गुरु काय देतात? तर गुरु आशीर्वाद देतात. काय देतात? आशीर्वाद. बरं, आशीर्वाद कोणाचा घ्यायचा? आशीर्वाद कोणाचा घेतला पाहिजे? आपलं मस्तक कोणाच्या चरणावरती झुकवलं पाहिजे? आशीर्वाद त्या व्यक्तीने अशाच व्यक्तीचा घ्यावा की ज्याच्या डोक्यावरती कोणाचा तरी हात आहे आणि ज्याला कोणाचा तरी आशीर्वाद प्राप्त आहे. ज्याला आशीर्वाद प्राप्त नाही, ज्याच्या डोक्यावरती कोणाचा हात नाही, अशा व्यक्तीचा आशीर्वाद घेऊन काय फल प्राप्त होणार आहे? मग आशीर्वाद कोणाचा घ्यायचा? आशीर्वाद त्याच व्यक्तीचा घ्या की ज्याच्या जीवनामध्ये कोणाचा तरी आशीर्वाद त्याला प्राप्त आहे, कोणाचा तरी त्याच्या डोक्यावरती हात आहे, अशाच व्यक्तीचा आशीर्वाद घ्यावा. पहिला आशीर्वाद घ्यावा. दुसरं काय घ्यावं? वचन. वचन घ्या गुरुकडून. आपण आपल्या जीवनामध्ये गुरुने दिलेलं वचन, त्या वचनाचा निर्वाह करण्यासाठी मी माझ्या जीवनामध्ये अट्टहास करीन, पण वचनाला तडा जाऊ देणार नाही, ही संकल्पना जीवनामध्ये घ्या. हे वचन. परत आपल्या जीवनाकडनं घ्या भजन. आपल्या जीवनामध्ये भजन असणं फार गरजेचं आहे, कारण भजन त्याच व्यक्तीचं भजन आपल्या जीवनामध्ये फलश्रुत करू शकतं ज्याच्या जीवनामध्ये भजन आहे. गुरुच्या जीवनामध्ये जर निष्ठा नाही, गुरुच्या जीवनामध्ये जर भजन नाही, गुरुच्या जीवनामध्ये जर तप नाही, गुरुच्या जीवनामध्ये जर साधना नाही, तर ती तुम्हाला साधना करू देणार नाही, ती तुम्हाला भजन करू देणार नाही, ती तुम्हाला ध्यान करू देणार नाही. म्हणून गुरुकडनं घ्या भजन. आणि भजन केल्याने आपल्या जीवनामध्ये आपल्या जीवनाची चैतन्यता, आपल्या जीवनाची दिव्यता, आपल्या जीवनाची योग्यता वाढेल महाराज. म्हणून घ्या गुरुचं काय? भजन. आणि तिसरी गोष्ट घ्या महाराज, गुरुचा प्रसाद. गुरु प्रसाद देतो. कुठला प्रसाद देतो? आपल्याला इथे भस्म प्राप्त होतो, हा आपल्या जीवनातला प्रसाद आहे. आणि या भस्मातल्या जीवनातून झालेला प्रसाद आपल्या जीवनामध्ये प्रसन्नता प्राप्त करून देतो. भस्म काय? भस्म कशाचं प्रतीक आहे? भस्म चितेचं प्रतीक आहे. भगवान भोले बाबा अंगाला भस्म लावून भजन करतात, ठीक आहे नाही? भस्म चितेचं प्रतीक आहे. म्हणून माणसाने जीवनामध्ये चिंता करू नका. चिंता जो व्यक्ती सतत सतत चिंता करतो तो व्यक्ती, चिंता करणारा व्यक्ती एक दिवस चितेवरती जाऊन झोपत असतो. म्हणून गुरु आपल्या जीवनामध्ये चिंतन देतात. त्या चिंतनाला आपण आपल्या जीवनामध्ये स्थापित करून त्या चिंतनाचं स्मरण करून आपल्या जीवनातली चिंता संपते, आपल्या जीवनामध्ये भजनाचं चिंतन प्राप्त होतं. आणि हा चितेवरती झोपणारा हा जीव महाराज त्या भजनाच्या चिंतनाचे रामनावाचा महिमा आपल्या जीवनामध्ये मंत्र स्थापित होतो. आणि मंत्र आपल्या जीवनामध्ये स्थापित झाला की ही चिंता घटते, चिंतन प्राप्त होतं आणि हा जीव महाराज नारायणामध्ये जाऊन विलन होतो. नारायणाला जाऊन हा जीव प्राप्त होतो. म्हणून जीवनातली चिंता संपली पाहिजे आणि जीवनामध्ये चिंतन आलं पाहिजे. ते चिंतन प्राप्त करून घेण्यासाठी आपल्या जीवनामध्ये पाहिजे प्रसाद.
आणि तो प्रसाद आपल्याला हा इष्ट देवतापासून, ह्या भगवंताच्या आश्रयापासून, ह्या देवाच्या निष्ठेपासून प्राप्त होतो.